शक्तिपीठ महामार्गातून पूरपट्ट्यातील कर्नाळ, पद्माळे, सांगलीवाडी तालुका मिरज ही गावे वगळली पाहिजेत. तसेच उर्वरित शेतकऱ्यांना एकरी दोन कोटी रुपये भरपाई मिळाली पाहिजे. यांसह बावीस मागण्यांसाठी शेतकरी कामगार पक्षातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर सोमवारी मोर्चा काढलाय. शासनाने निर्णय न बदलल्यास बाधित शेतकऱ्यांना घेऊन तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही आंदोलकांनी दिलाय. शेतकरी कामगार पक्षाचे ॲडव्होकेट सुभाष पाटील, ॲडव्होकेट अजित सूर्यवंशी, दिगंबर कांबळे, प्राध्यापक बाबुराव लगारे, शरद पवार, प्रवीण पाटील, घनश्याम नलवडे, राहुल जमदाडे, भूषण गुरव, ज्योतिराम जाधव यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. मोर्चाची सुरुवात विश्रामबाग येथील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून झाले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा आल्यानंतर शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्ग रद्द करा यासह अनेक घोषणा दिलेत. ॲडव्होकेट सुभाष पाटील, ॲडव्होकेट अजित सूर्यवंशी, दिगंबर कांबळे यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना बावीस मागण्यांचे निवेदन दिले. यामध्ये पूरपट्ट्यातील पद्माळे, कर्नाळ, सांगलीवाडी ही गावे शक्तिपीठातून वगळण्यात यावीत. नागपूर ते गोवा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांना कमीत कमी एकरी दोन कोटी रुपये मोबदला मिळाला पाहिजे. तसेच ज्या ठिकाणी M I D C zone व महानगरपालिका क्षेत्र असेल तिथे कमीत कमी एकरी चार कोटी रुपये मोबदला मिळणे गरजेचे आहे. संपूर्ण भरपाई आयकरमुक्त मिळाली पाहिजे. बाधित क्षेत्रातील द्राक्ष, आंबा व इतर फळबागा, फळझाडे, विहिरी, बोअरवेल, पाईपलाईन बांधकामे, पत्रा शेड, जनावरांचा गोठा, बेदाना शेडची भरपाई शेतकऱ्यांनी सांगितलेल्या नुकसान भरपाईच्या चार पट देण्याची गरज आहे. आंदोलकांच्या मागण्या आहेत की तालुका मार्ग जिल्हा मार्गाला क्रॉस होईल त्या ठिकाणी ग्रीन फील्डवर प्रवेश करण्याची तरतूद करा. बाधित शेतकऱ्यांच्या मुलामुलींना रोजगार द्या. बाधित शेतकऱ्यांना त्यांच्या मागणीनुसार त्यांचा संपूर्ण मोबदला बँक खात्यात जमा होत नाही तोपर्यंत शक्तिपीठ महामार्गाचे कसलेही काम सुरू करू नये. पंचनामा करण्यासाठी येण्यापूर्वी दहा दिवस अगोदर लिखित मोजणी नोटीस द्या. मागील वर्षातील खरेदी दस्त ग्राह्य न धरण्याबाबत काढलेले परिपत्रक रद्द करावे, अशा आंदोलकांच्या मागण्या आहेत.
शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं आज शक्तिपीठमध्ये जे काही सांगली जिल्ह्यामधील जे काय बाधित गावं होतात ह्या संपूर्ण गावामधील बाधित शेतकऱ्यांचा आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावरती भव्य मोर्चा काढण्यात आला. ह्या मोर्चामध्ये ज्या मागण्या होत्या ह्या सगळ्या मागण्या प्रथमतः हा जो काय शक्तिपीठ आहे ह्या शक्तिपीठामध्ये जे काही शेतकरी उद्ध्वस्त होणार आहेत त्यामुळं संपूर्ण हा महामार्ग रद्द करावा. त्याचबरोबर ज्या काय ह्यामध्ये बाधित बाबी आहेत बाधित क्षेत्रामध्ये त्या बाधित बाबींचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे, बाधित क्षेत्राला योग्य मोबदला मिळाला पाहिजे, अशा पद्धतीच्या बावीस मागण्या आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना दिलेल्या आहेत. त्याचं कारण असं आहे की एका बाजूला आम्ही सर्व शेतकरी म्हणतोय की हा महामार्ग रद्द झाला पाहिजे, पण त जे काही कायदेशीर बाबी आहेत, ज्या काही तांत्रिक बाबी आहेत, त्या राज्यभरामध्ये देशभरामध्ये जर आज आपण बघितलं तर जे काय प्रत्येक महामार्गामध्ये सक्तीचं भूसंपादन चालू आहे, त्यामध्ये असं आहे की दोन हजार तेराला जो काय भूमी अधिग्रहणाचा कायदा आहे त्या कायद्यामध्ये सत्तर टक्के लोकांनी जर विरोध केला तर तो प्रकल्प रद्द करावा अशा पद्धतीची तरतूद होती. पण दोन हजार चौदाला जो काय भाजपनं कायद्यामध्ये बदल केला त्यामध्ये सत्तर टोका सत्तर टक्के लोकांनी जरी विरोध केला तरी अजिबात तो प्रकल्प रद्द करता येणार नाही अशा पद्धतीची तरतूद त्यांनी दोन हजार चौदाच्या कायद्यामध्ये केलेली आहे. त्यामुळं आम आपण किती जरी रस्त्यावर उभारून विरोध केला तर तो विरोध असणार नाही. पण त्यामध्ये शेतकऱ्यांच्या हिताच्या ज्या काही कायद्यामध्ये बाबी आहेत त्यामध्ये शेतकऱ्यांच्या बरोबर खाजगी वाटाघाट केली पाहिजे आणि खाजगी वाटाघाटी करून शेतकऱ्यांच्या सहमतीसाठी आणि समाधानासाठी दोन हजार तेराच्या कायद्याची कडक अंमलबजावणी केली पाहिजे. या व इतर मागण्यांसाठी आम्ही आजचा मोर्चा काढला आणि त्याच पार्श्वभूमीवर आम्ही असं म्हण म्हणतोय की आमच्या जे काही नागपूरपासून गोव्यापर्यंत जे काही बाधित शेतकरी आहेत यांच्या बाधित क्षेत्राला कमीत कमी एकरी दोन कोटी रुपये सरसकट एक समान मोबदला मिळाला पाहिजे. आणि त्याचबरोबर जिथं M I D C zone असेल, जिथं महानगर क्षेत्र असेल तिथं कमीत कमी चार कोटी रुपये मोबदला मिळाला पाहिजे. त्याचबरोबर बांधकाम असेल, विहिरी असेल, बोरवेल असेल, या सर्वांचा नुकसान भरपाईच्या शेतकरी सांगेल त्याच्या चार पट मोबदला मिळाला पाहिजे. अशा पद्धतीची मागणी घेऊन आज आम्ही हजारोच्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला.